बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि अशा पावसामध्ये छान हॉटेलचं किंवा ढाबा स्टाईल चिकन खायला भेटलं तर, पण बाहेर जाता येत नाही आहे ना, काहीच हरकत नाही. चला आज आपण घरी करूया dhaba style super spicy chicken roast आणि खूप सुंदर रेसिपी आहे ही. अर्ध्या तासात तयार होते, काही तामझाम नाही, खूप सारे मसाले नाही, काही नाही. आपल्या घरात किचनमध्ये ज्या अवेलेबल गोष्टी आहेत त्यातून हे तयार होणार आहे आणि खूप सुंदर टेस्ट लागते. नेहमीच्या चिकनच्या रेसिपीपेक्षा थोडी वेगळी आणि खूप सुंदर लागते. म्हणजे तुम्हाला अगदी हॉटेलसारखा किंवा ढाबा ढाब्यावर जेवता तसा छान फील येईल. नक्की एकदा करून बघा आणि आवडली तर मला कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका. हां, नक्की सांगा. चला तर मग आपण ह्यासाठी काय लागणार आहे ते बघूया. माझ्याकडे साधारण एक किलो चिकन आहे. हे मिक्स चिकन आहे, बोनलेस वगैरे असं नाही आहे. तर त्यामध्ये स्वच्छ धुवून मी त्यामध्ये दही टाकले, हळद, लाल तिखट, आले लसूण पेस्ट, दही, चिकन मसाला आणि किचन किंग मसाला एक चमचा असं छानसं लावून मी रात्रभर मॅग्नेट करून ठेवलं होतं. आता हे चिकन छान मॅग्नेट झालं आहे आणि आता आपण हे करायला घेणार आहोत. तर माझ्याकडे हे सात आठ कांदे आहेत. कांद्याचं प्रमाण थोडं नेहमीच्या आपण चिकनला वापरतो त्यापेक्षा थोडं जास्ती आहे आणि आपण हे छान स्लाईस करून कांदे घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ही पूर्ण चाळण भरली एवढे हे कांदे होते. त्याचबरोबर दोन टोमॅटो घेतलेत मी, त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या आहेत. आता तिखटाचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता, पण ही रेसिपी थोडी स्पायसी छान लागते, त्यामुळं मी थोडंसं तिखट चढतं घालणार आहे. तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त पण करू शकता. आता ह्यासाठी एक छानसं वाटण लागणार आहे. त्यामध्ये आपण खडे मसाले टाकलेत, लसूण टाकलाय आणि लाल तिखट टाकले. बस एवढाच आपल्याला मसाला करायचा आहे. लसणाचं प्रमाण थोडं जास्तीचं ठेवायचं, बाकी कसलाही मसाला आपल्याला ह्यामध्ये लागणार नाही आहे. आणि आता आपण हे छान मिक्सरला वाटून घेऊया. आता मिक्सरला वाटताना पण हे खूप बारीक नाही वाटायचं, तुम्ही पाहू शकता छान असा कोर्स टेक्चरमध्ये आपण वाटलं आहे. आणि आता कढई आपली तयार आहे, गरम झाली आहे. यामध्ये आपण तेल टाकले. तेल छान गरम झाल्यावर यावर आपण बटर टाकले. आता बटरऐवजी तुम्ही तूप पण वापरू शकता, पण मी बटर अवेलेबल आहे म्हणून बटर टाकते. तुम्हाला आवडत असेल तर तूप पण वापरू शकता. आता बटर आणि तेल छान गरम झाले. बटर छान मेल्ट झाल्यानंतर आपण ह्यामध्ये कांदा टाकणार आहोत. आता कांदा खूप छान असा कॅरेमलाइज होईपर्यंत किंवा लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. ह्या रेसिपीमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट्स फक्त कांदा आहे आणि जो व्यवस्थित भाजला गेला की त्याचं छान टेस्ट येणार. तर आता हे कांदा शिजण्याची प्रोसेस लवकर करण्यासाठी आपण एक अर्धा चमचा यामध्ये मीठ टाकूया. मीठ आपण जे मॅग्नेट केलं आहे चिकन त्यामध्ये पण टाकलं आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण पण तुमच्या ह्याने हिशोबाने कमी जास्त करू शकता. तर आता आपण कांदा छान भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता छान लालसर कांदा झाला आहे, छान गोल्डन आकार आला, कलर आला आहे त्याला आणि ऑलमोस्ट कांदा आपला भाजला गेला आहे. आता ह्यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकूया. त्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. साधारण एक दोन चमचे आलं लसूण पेस्ट आहे.
आता ही थोडी परतून घेऊया, याचा कच्चेपणा कमी होईस्तोवर. आता ह्यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या ज्या कट केल्या होत्या त्या टाकून घेऊया, त्या आपण छान परतवून घेऊया. त्याचबरोबर टोमॅटो जे आपण असे कट करून घेतले होते ते टाकूया. आता टोमॅटो थोडे मऊ व्हायला पाहिजे तेवढंच आपण त्या भाजून घेणार आहोत. आता चिकनमध्ये कसुरी मेथी टाकायची राहिली होती, मी ती टाकून ठेवली आहे. आणि आता टोमॅटो आपले छानसे शिजत आलेत, मऊ झालेत. ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. फोडणीला कोथिंबीरीची टेस्ट ना थोडी वेगळी येते आणि छान लागते. तर आपण छान परतवून घेऊया. कांदा लागेल त्यामुळे सतत ढवळत हा छान परतवून घ्यायचा आहे, म्हणजे का खाली करपला जाऊ नये यासाठी. आणि तुम्ही बघू शकता छान तेल वरती आलं आहे याच्यावर. आणि आता ह्या स्टेपला आपण चिकन मसाला टाकणार आहे साधारण दोन चमचे. आणि आता परत एकदा आपण छान परतवून घेऊया. सतत ढवळत छान एक पाच एक मिनटं फक्त हा मसाला आपल्याला परतवून घ्यायचा आहे. छान तेलाची तरी वरती आली आहे. आणि आता आपण ह्यामध्ये चिकन टाकून घेऊया. आता ह्यामध्ये पाणी लगेच नाही टाकायचं आपल्याला, थोडं आपण हे परतवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्यातलं सगळं छान मसाले चिकनला लागतील आणि त्याचा एक स्वाद छान येईल. आता हे व्यवस्थित आपण मोठ्या गॅसवर आपण हे सगळं करायचं आहे. छान चिकन परतवून घेऊया. एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित सतत ढवळत हे चिकन व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये जे आपण वाटण केलं होतं लसूण आणि खडा मसाला आणि तिखट टाकून ते वाटण आपण टाकून घेऊया. आता हे सगळं कच्चं वाटण असल्यामुळं परत एकदा त्यामध्ये आपण हे छान व्यवस्थित रोस्ट क केलेलं चिकन आहे त्यामध्ये टाकून परतवून घ्यायचं आहे. आता ह्याची छान वाफ यायला पाहिजे. पाच एक मिनटं व्यवस्थित हे परतवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता ह्याचं पण तेल छान वरती यायला लागलं, याचा अर्थ छान आतमधून शिजलं जातं चिकन. पाणी टाकायची गडबड नाही करायची.
आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून ह्याला छान ग्रेव्ही स्ट्रक्चर देणार आहोत आणि खूप जास्ती पाण्याचा वापर नाही करायचा, नाहीतर मग ते थोडंसं पातळ होऊ शकतं. आपल्याला थोडंसं थिक ह्याची ग्रेव्ही हवी आहे. आणि तुम्ही बघू शकता की खूप पाण्याचा वापर नाही केला आहे मी. आणि आता बऱ्यापैकी चिकन शिजलं आहे आणि आता खाण्यासाठी तयार आहे. मी तुम्हाला ह्याचा फायनल लुक दाखवते, खूप सुंदर लागतं. आणि कसं मस्त पावसाचा आस्वाद घेत ही चिकनची रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडली तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं का. खूप सुंदर होते, नक्की एकदा करून बघा. Thank you.